नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारचे मोठे पाऊल! एक फेब्रुवारीपासून ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांना आतापर्यंतचा सर्वात मोठा फायदा, अशी मोठी आनंदाची बातमी पेन्शनधारकांसाठी येत आहे. ती सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. त्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंद बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे E P S ninety five मधील पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण आणि आनंददायक वळण आलेले आहे. केंद्र सरकारने या योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल प्रस्तावित केले आहे, जे लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणतील. सध्या असलेली एक हजार रुपयांची किमान मासिक पेन्शन वाढवून सात हजार पाचशे रुपये करण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन आहे. नवीन सुधारणांचा तपशील. मित्रांनो, अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी नुकतीच ई पी एस पंच्याण्णव पेन्शनधारकांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्यांचा सहानुभूतीपूर्वक विचार करण्याचे आश्वासन दिले. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे ई पी एफ ओने पेन्शन वितरण प्रणालीत सुधारणा करण्याचे ठरवले आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांना त्यांची पेन्शन सहज आणि वेळेवर मिळू शकेल. प्रमुख बदल आणि फायदे काय आहे पहा मित्रांनो. किमान पेन्शन वाढ. सध्याची एक हजार रुपये मासिक पेन्शन वाढवून सात हजार पाचशे रुपये करण्यात येणार आहे. दुसरा आहे महागाई भत्ता. पेन्शनधारकांना नियमित महागाई भत्ता मिळण्याची तरतूद केली जाणार आहे. तिसरा आहे वैद्यकीय सुविधा. मित्रांनो, पेन्शनधारक आणि त्यांच्या जीवनसाथीसाठी मोफत वैद्यकीय सेवांची सुविधा. चौथा आहे पेन्शन गणना पद्धत. शेवटच्या साठ महिन्यांच्या सरासरी वेतनावर आधारित पेन्शन गणना. पाचवा आहे केंद्रीकृत पेन्शन प्रणाली. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टम लागू. ई पी एस पंच्याण्णव ही योजना खाजगी क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षा प्रदान करते. या योजनेत कर्मचाऱ्यांचे योगदान मूळ वेतन आणि महागाई भत्त्याच्या बारा टक्के इतके असते, तर नियोक्त्यांचे योगदान हे बारा टक्के, आठ पॉईंट तेहतीस टक्के ई पी एस आणि तीन पॉईंट सदुसष्ट टक्के ई पी एफ असते. अठ्ठावन्न वर्षाच्या वयानंतर पेन्शन सुरू होते. विविध प्रकारच्या पेन्शन काय आहेत पहा मित्रांनो. सामान्य पेन्शन, अठ्ठावन्न वर्षानंतर नियमित मिळणारे पेन्शन, अर्ली पेन्शन, पन्नास वर्षानंतर कमी दराने मिळणारे पेन्शन, विधवा पेन्शन मृत कर्मचाऱ्यांच्या पत्नीसाठी, बाल पेन्शन मृत कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी, अनाथ पेन्शन दोन्ही पालक गमावलेल्या मुलांसाठी, अपंगत्व पेन्शन कायमस्वरूपी अपंगत्व आलेल्या कर्मचाऱ्यांसाठी. हायर पेन्शनसाठी पात्रता पहा मित्रांनो.
हायर पेन्शनसाठी अर्ज करण्यासाठी काही निकष ठरवण्यात आले आहेत. एक सप्टेंबर दोन हजार चौदा पूर्वी ईपीएस सदस्यत्व असणे आवश्यक आहे. वेतन मर्यादा पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त असणे आवश्यक आहे. नियुक्त आणि कर्मचारी दोघांनीही संमती देणे आवश्यक आहे. हायर पेन्शनसाठी अर्जाची अंतिम मुदत एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. पेन्शनधारकांच्या प्रमुख मागण्या. मित्रांनो, पेन्शनधारकांच्या काही महत्त्वाच्या मागण्या आहेत. ती पहिली आहे किमान पेन्शन ही सात हजार पाचशे रुपये करणे. दुसरी आहे नियमित महागाई भत्ता मिळणे. तिसरी आहे मोफत वैद्यकीय सुविधा. चौथा आहे पेन्शन गणना पद्धतीत सुधारणा आणि पाचवा आहे थकबाकीची रक्कम मिळणे. ईपीएफओच्या नवीन सुधारणा काय आहे पहा मित्रांनो. ईपीएफओने नवीन पेन्शनधारकांसाठी महत्त्वपूर्ण बदल केले आहे. हे सर्व बदल पेन्शनधारकांच्या जीवनमानात सुधारणा आणणारे ठरतील. विशेषतः किमान पेन्शनमधील वाढ आणि इतर सुविधांमुळे पेन्शनधारकांना त्यांच्या दैनंदिन गरजा भागविणे सोपे होईल. सरकारच्या या निर्णयामुळे लाखो पेन्शनधारकांच्या जीवनात सकारात्मक बदल होण्याची अपेक्षा आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.